नवलादेवी बापेरे संघाकडून प्रथम गोलंदाजीचा भार सांभाळतोय तो सुजल. Roon संघाचे सलामीचे फलंदाज स्ट्राईकला येतो गौरव आणि नॉन स्ट्राईकला येतो अतुल. पहिला चेंडू उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण स्वतःच्याच गोलंदाजीवरती आणि निर्धाव चेंडू.
हा महादेव.
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतायत ते सुजल आपल्या टीमसाठी.
कॉमेंटेटर महादेव जा ना. अर, त्याने सोडलंच नाही ऐकायला रे अतुलनी.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी, धाव बाद होतोय तो
कॅच ए
कॅच होती.
गौरव.
बबन्या, काय
लगेच आला, अर्जंट मध्ये आला बुवा.
झोपायचा तिथे?
पहिला धक्का बसतोय तो अचलेश्वर Roon या संघाला. गौरवची जागा घेण्यासाठी होतोय तो.
अचानक आला. तसा त्याच्याच हातातच डायरेक्ट मारला म्हणून आपण त्याला हात घातला.
एक धाव काढतोय तो तन्मेश. पुढील चेंडू सुजलचा पुन्हा आणि सिक्सर मारलेला आहे तो अतुल याने.
ओव्हर झाली वाटतं.
झालं.
मस्त टाकला.
दुसरा धक्का बसतोय तो अचलेश्वर Roon या संघाला.
कसं साबोल टाकणार बॉल? नको बॉलर होय मान.
पल्लूस खूप मार.
स्वप्नील याचा पहिला चेंडू, सामना करेल तो तन्मेश. आणि एक अतिरिक्त धावसंख्या वाईटच्या स्वरूपात. पुढील चेंडू स्वप्नीलाचा,
सहा प्लेअर बाहेर.
निर्धाव चेंडू. तन्मेशाला काही चेंडू समजला नाही.
तो शेठ, तुम्ही काय इथं तुमचं काम नव्ह इकडं.
पुढील चेंडू स्वप्नीलचा आणि क्लीन बॉल. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करता येते आपल्या संघासाठी स्वप्नील.
कुठं ते टुंग्या उभं राहा ना, समजला? टुंग्यावर आणि बॉल झोपून बघायला.
संघाची धावसंख्या होते ती
अरे काय ह्याच्या होता मग.
3 बाद 2.
तरुणासोबत आहे मॅच, पहिली आपली फिल्डिंग आहे.
दुर्वांकू पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
टेक्निक नाही.
पुन्हा एकदा स्पिन बॉल. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतायत आपल्या टीमसाठी स्वप्नील.
अमित एकटा झाला.
म्हणजे आम्हाला देत आहेत काय रे?
गाडी कोणासोबत येतो?
काय बोल.
अरे होय की, अरे अरे कॉन्ट्रॅक्ट बोलतो वाटतं ना.
पुढील फलंदाज सूरज. संघाची धावसंख्या 2, 4 बाद 2.
अरे कशा रमन.
चांगला कौल चेंडू, 4 धावांसाठी चेंडू जातोय.
रमन.
फक्त बॉल ढकलला ना आता.
मला पण तिला पळायला कधी
एकदम ताकदीने मारत होता ना.
येतो 2 मिनिटात.
सर्कल नाही अबू भेटला गेला रे.
पुन्हा एकदा चांगला उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते. एक या धावसंख्येने संघाची धावसंख्या होते ती 7.
हा खजानाच आहे सगळा
तो नाही त्याच्या डोळे बिळे लाल
संघाकडून
पोरांचा.
झाले, तापलाय पूर्ण तो.
तिसरा षटक घेऊन येतो रोहन.
मला काल रात्री आला ना 5 वाजता, डायरेक्ट शाळेत गेला. नाही कुंभकर्ण झालाय.
पाणी वाचा दोन अंडे.
तो ताटलाय. मला बोलला तर पाणीवर आणि का आजी आणि काकी वरडायला लागली, नको नको, त्याची झोप होत नाही, मग आजारी पडतो. तसा म्हणता काय करणार त्यांना बोललो.
हा कुठं आहे तू? काही कुठं
अरे तेवढा तो नारळ काढायला ना सगळी घाई झाली.
हेच बोलत हा आला असता बरोबर.
चांगला एक धाव तर पूर्ण केले.
सगळ्यांचा पॉईंट कसा भेटलाय? इथं पाहिजे असणार.
या एका
ते इकडे पाहिजे होतं.
नाही, जो असा काय झाला अर्थ वाकडा माझा तसं पाहिजे.
धावसंख्येने संघाची धावसंख्या होते ती 4 बाद 8.
नाही, सगळ्यांचे तसंच आहे. दाखव.
पुढील चेंडू रोहन याचा सामना करेल सागर.
नाही, ह्याचा मेला तर बरोबर आहे, माझा बरोबर आहे.
पण आता इकडे इकडे एकत्र खेळू नाही रे, वाकडा आहे.
हा.
उत्कृष्ट कटवला चेंडू आणि 4 धावा.
काय काय
ह्याचा आहे बघ,
सगळ्यांचे वाकडे आहेत.
50-50 रुपये कमी कर.
बाउंड्री लाईनच्या दिशेने 4 धावा.
50-50 रुपये कमी कर.
मंडळाचे कार्यकर्ते बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे.
जिबू बिबू कधी आला? खाली येतो नाही तो जिबू बिबू. कोण आला तिकडे एवढा फिरत?
एका ठिकाणी सगळेजण राहायचं नाही.
सारखे कांडी चोर.
आलेस? सांग तू खुर्ची घेऊन ये तिथनं, मस्त बसलेलो असतो आपण.
बापरे, झालो मला गाडी
काय समोर नमस्कार.
मी नाही आता.
तापला तरी काय म्हणतो.
एवढा बॅटी बिटी घेऊ सगळ्या.
पुढील चेंडू रोहन याचा सामना करेल तो सागर. एका धावसंख्येवरती समाधान मानतोय तो सागर.
एक तर आपण गोर.
म्हणून घातली मला.
आणि 9 चेंडू, एक अतिरिक्त धावसंख्या.
बघ बघ पक्का असं काय तू जिम्मेदारीच नाही त्यांची तुला.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केलं होतं, परंतु 4 धावा काही रोखता आले नाहीत.
2000.
4 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 4 बाद 18.
2000.
वाढला.
2 धावा काढल्या ते धावून करावाचं क्षेत्ररक्षण पाहायला भेटतंय नवलादेवी बापेरे संघाकडून.
चालू.
संघाची धावसंख्या होते ती 4 बाद 20.
मला फोनच खूप करतो.
आणि धाव बाद होता होता फलंदाज वाचले आहे.
लागला ना स्टंपला.
एका धावसंख्येने संघाची धावसंख्या होते 4 बाद 21. 3 षटका अखेर संघाची धावसंख्या झाली होती 4 बाद 21.
आता वेळ सुत्रो कर, एवढा झाला असता.
बॅटिंगसाठी सज्ज Roon संघाकडून सूरज.
रिक्षा रिक्षा बेस्ट बेस्ट.
गाडी सेफ्टी आहे बेंच, गाडी नाही तापणार आहे.
रिक्षा भेटली होती. पण त्यांनी काही कारणामुळे विकलेली असताना
प्रथमेश सूरजसाठी.
त्यात
काल बॅटिंगला घ्यावा.
अरे हात येत नव्हता मला, हात पण नव्हते. हा बोलतो हात मला यायचा नव्हता.
बॉलिंग करताना प्रथमेश, सूरज खेळण्यासाठी तयार.
अरे ह्याला माहिती नाही
विकेट.
गुगली टाकला रे.
हा मला अंपायर वाटला.
आता भाला मागं राहतो. हां, सांगू शकत नाही आपण, काही होऊ शकतं महादेव.
अभी बॅट जवळच आहे. संपला.
सुंदर अशी गोलंदाजी करताना प्रथमेश.
भावाला भारी आहे, दिलदार आहे भावाला.
राज खेळण्यासाठी तयार.
आपल्या एक दापोलीतला आहे आणि एक देवरुख मधला.
हे सूरज गाडी कुठे लावतो?
प्रथमेश
फोन करायला महादेवला म्हणजे.
त्यांच्यात कमेंट घेऊ शकतात.
पुढील चेंडू घेऊन
तुला
सांगा भाऊजी.
तिथं सांग जरा त्याला, त्याला वाटतंय जरा लहानपणी तिथे पदरीच्या
सुंदर असा फटका राज यांच्याकडून
बघतात दे.
एक धावसाठी.
ए
हा?
हे
नाही रे.
ते रात्री आहे ना रे दिलं.
तिथं खाली तुम्हाला लाग तिथं
फोटो ट्रॉफी
त्यांना पण तो पण काय चिकनच खेळणार तो बाहेर गेला बॉलर.
पुढील चेंडू नो.
हा तो पण काय चिकनच खेळणार आहे.
चांगले भाऊजीने चांगले खेळतात, म्हणून दरवर्षी भाऊजी जिंकतात.
मग
संघाची धावसंख्या 23.
हो, दररोज पहिला दुसरा दुसरा.
भाऊजी जिंकतात गणेशावरून. बॉलिंग बॉलिंग वर त्याच्यावर लागला.
सागर खेळण्यासाठी तयार.
मी सांगतो काय तुला.
अदब आहे ना रे.
सुंदर असा चेंडू टोळवलाय लेग साईडच्या दिशेने, 4 रन.
एवढा स्लो टाकेल तर मारणार आहे फिरवून.
नाही रे, वरून पण लवकर.
हा हा, त्याला
संघाची धावसंख्या 27.
जाणार नाही त्या. कसला बॉल आहे.
साईडला मारलं तर जाईल ना, साईडला मारलं तर.
बॉटल नाही बघ आता एकदम ताव मारतो बघ पाण्यावर.
मैंने किती स्कोर वाढवला म्हणायचा 18 पासून पुढे ना.
हे मी त्यांना सांगतो का आपण जाऊया हजार माझ्याकडे नाही, ये तुम्ही खेळून या.
पुढील होणारा सामना.
प्रथमेश पुढील चेंडू घेऊन सागरसाठी.
टाकला नो. आता कोलसेच झाले.
सागर लेग साईडच्या दिशेने टोळवला चेंडू सीमा पार, 4 धावा. संघाची धावसंख्या 31. पंच घोषित नो. अतिरिक्त 32.
चुकला असेल तर.
रन वाढले मग.
पुन्हा एकदा सीमापार चेंडू 4.
सारखा कशा फोन करतो या एकदा हा?
संघाची धावसंख्या 36.
बाबा
प्रथमेश पुढील चेंडू घेऊन सागरसाठी.
मला 2 ओव्हरला 18 होत. काय 18 ओव्हरला.
आक्रमक खेळी करताना सागर. चेंडू समजला नाही.
दादा कधी गेला?
हा मस्त केला काय.
आम्ही गेलो तेव्हा दादा गेला. हा
जॉगर मारला त्याला.
हा,
चार.
स्ट्राईकला आहेत ते संकेत.
पालूंसोबत तुमचा नाही रे एवढ्या. इकडे इकडे सांगतो.
रनआउट.
पालू बरोबर
बघला सांगतो तुला, सगळे लक्ष ठेवून असतात लावडे.
एक धाव. निलेश गुरव आक्रमक फलंदाज.
मारतच नाही, बॉलच लागत नाही.
पहिल्या चेंडूवरती एक धाव. संघाची धावसंख्या 1.
अरे सांग तुला आता माहिती आहे मारतो कसा, स्ट्रेट मारतो ना, पाय उचला की सर्व बॅट बीट सर्व तुला माय
सुंदर गोलंदाजी गौरव यांची. 2 बॉल 2 रन. पुन्हा एकदा निलेश गुरव स्ट्राईकला. सुंदर टोलवला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने.
हर्षली पहिल्याच मॅचला उकरून ठेवला ना सांगा. मला म्हणतो बॉल का नाही मारत? अरे बॉल याय नको बॅटिंगवर.
शॉर्ट बॉल होते सगळे.
स्लो, एकदम स्लो.
तेच बॉल मारायचे तुला.
स्लो जमतच नाही.
तुला बॅट खाली.
फिल्डिंग हा ए तर मग मस्त फिल्डिंग पाहिजे रे टाईट.
हीच पाहिजे होती रे.
संतोष शिंदे कुठे असतील त्यांनी माईक पाशी संपर्क साधायचा आहे. लाईटची बिल नंतर द्या, पहिले इकडे या. दुसरा रनआउट विकेट. 4 बॉल 2 रन 2 विकेट. गौरव पुन्हा एकदा. निर्धाव चेंडू.
पहिली कोणावर झाली?
18 बॉल 35 धावा.
निवशी बरोबर.
पहिलं दुसरं षटक घेऊन आलाय तो सूरज. सामना करेल प्रथमेश. पहिला चेंडू बोल्ड, क्लीन बोल्ड.
अरे तो होता आणि आज तो टीम घेऊन येणार आहे. आज आणणार आहे.
अमित. सुंदर असा चेंडू आणि 4 धावा.
नाही मार.
झोप झोप खाली.
त्या 4 धावांनी संघाची धावसंख्या होते ती
उडी मारायला पाहिजे होती, बॉल बॅटला असता.
खालीच मारतो, खालीच मारतो.
3 बाद 7.
आतमध्ये 3 ठेवा.
पुढील चेंडू सूरज याचा.
नाही ना, 7 नाहीत ना बाहेर. लिंबूनी पकडलं रे.
पायवर आली.
त्या पायावरच यायचा.
असं आपटतं तुझं पाय.
जिंकण्यासाठी अजूनही 31 धावा पाहिजे. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
संकेतावर पण टाकल.
पुन्हा एकदा क्लीन बोल्ड. संघाचा कर्णधार त्वरित माईकपाशी संपर्क साधायचा आहे, टॉस घेऊन घ्यायचा आहे. समोरच्या टीमचा कॅप्टन इथे आलेला आहे.
टी-शर्टला हात लावू नको.
कॅप्टन ना तू लय रुबाब दाखवतो
ए भाऊ पैसे देव की.
पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. उत्कृष्ट असे गोलंदाजी केली ती सूरज याने आपल्या टीमसाठी.
कसं दोन वेळा पडला? काय अरे दोन मोरी बोलतोय.
त्यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बॉलर नेम
हा बघ भोसडीचा
पहिला चौका मारलेला आहे
चांगला बॉल असा.
आणि लेस.
तुमच्या पोरांकडे बॅट नाही म्हणून सिद्धू, आपल्याकडे बॅटी आहेत काय?
अजूनही संधी आहे निलेश यांच्याकडे. 3 जर चौकार मारले तर 201 रुपयाचं पारितोषिक आले त्यांच्यासाठी. पुढील चेंडू आणि पुन्हा एकदा 4 रनासाठी चौकार मारलेला आहे.
पांढरा मेवना कसा फिरतो तो बघ. त्यास काय कामात चालू त्या लावलेला कुठं नीट तरी राहील.
राजचा पुढील चेंडू सामना करेल निलेश
ए ए तुझी मॅच आहे ना? चालतो.
आमची कशी काय?
खावडी बरोबर.
आम्हाला आपल्या जावा घरी.
नाही,
आणि निर्धाव चेंडू.
खावडी बरोबर पहिली मॅच.
कोण मंडळ खेळत नाही उन्हातून.
खावडी बरोबर पहिली मॅच खेळत.
अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत. त्या तिन्ही चेंडूवरती जर चौकार मारले तर 201 रुपये भेटणार आहेत निलेश यांना.
जास्त वेळ गेला बघ.
कोणा दिला?
आणि एक धाव. गणेश खानविलकर यांचे 200 रुपये वाचलेले आहेत. संघाची धावसंख्या झाली ती 12.
13 5 बोल ना. 13 काय मॅच आले.
रन 13 झाले.
13 झाले.
मॅच आलाय मस्त.
संघाची धावसंख्या झाली ती 13.
बाबा आता
आणि 4 धावा.
17
3 षटका अखेर संघाची धावसंख्या झाली ती
20 पाहिजे.
हा चक्रे आला बा आता. ते शिव्या घालणार आता लय.
17. 4 बाद 17.
21 पाहिजे. 21.
अतुल 6 चेंडू 21 धावा. पहिल्या चेंडूवरती मात्र एक धाव मिळवलेली आहे आणि आता मात्र 5 चेंडू आणि 20 धावा.
तन्मय ह्याला फिरव तिकडे, ह्याला तिकडे फिरव. नाही मार तिथं मारणार तो.
4 नाही 5.
संकेत थोडा इकडे तो, तिकडे तो थोडा. आणि त्याला राणे कुठं लावणार पाठी काय येडं होते.
आकाश त्याचा बघतो बघतो.
होय होय हो.
हा 4-4 बाउंड्री
पुढच्या साईडला खेळ म्हणा, पाठी कुठं खेळतो?
घाबरला तर रे हिला.
चौकार मारले तर 201 रुपयाचे पारितोषिक आले गणेश छानविकर यांच्याकडून. आणि उत्कृष्ट असा मला 4 धावा. आणि आता मात्र 2 चेंडू आणि 8 धावा.
काढणार काढणार आहे.
200 रुपये पाहिजे असतील तर 2 चौकार मारले आणि पंचांचा निर्णय व्हाय. कोंडिये संघाचा कर्णधार माईकपाशी संपर्क साधायचा आहे. आणि 4 धावा. आणि आता मात्र 1 चेंडू आणि 3 धावा.
लावला ना वाट.
सामना टाय झाला तर सुपर ओव्हर.
काय झालं मग आता?